डोंगर माथ्यावर वसलेल्या जावळी तालुक्यातील घोटेघर व सुलेवाडी येथील डोंगरांना मोठमोठ्या भेगा पडून भूस्खलनामुळे हा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर कोसळण्याचा मोठा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे माळीणसारखी परिस्थिती निर्माण झाल्याने रांजणे व सुलेवाडीतील ग्रामस्थ जीव मुठीत घेऊन मुसळधार पावसात जीवन कंठीत आहेत. डोंगर माथ्यावरील घोटेघर येथील सुमारे दोनशे ते अडीचशे लोकवस्तीच्या सुलेवाडी वस्तीच्या खालच्या बाजूस असणाऱ्या सुमारे वीस ते पंचवीस एकर क्षेत्रात व डोंगर उताराला मोठमोठाल्या दीड किलोमीटर लांब आणि एक ते दीड मीटर रुंद अशा भेगा पडल्या आहेत. पाऊस बेफाम कोसळत असल्याने या भेगांमध्ये पाणी जाऊन त्या वाढू लागल्या आहेत. त्यामुळे भूस्खलन होऊन अख्खा डोंगर पायथ्याशी असणाऱ्या रांजणी गावावर जाणार आहे. त्यामुळे रांजणीचे ग्रामस्थ भयभीत झाले आहेत. दोन हजार एकोणीस साली याच ठिकाणी डोंगराला अशाच पद्धतीने भेगा पडल्या होत्या. यावेळी प्रशासनाने सुलेवाडी गावातील काही लोकांना तात्पुरते स्थलांतरित केले होते, तर रांजणी येथील साठ लोकांसाठी निवारा शेड उभारली होती, परंतु ती अद्याप ग्रामपंचायतीच्या ताब्यात दिली नसल्याने अजूनही अपूर्ण असल्याने ती अपघातग्रस्तांना दिली नाहीत. या जमिनी घसरण्याच्या प्रकाराने आणि जसजसा पाऊस वाढतोय तसतशा भेगा वाढून डोंगर रांजणीच्या दिशेने सरकू लागल्याने आपलीही घरे घसरतील की काय, यामुळे सुलेवाडीकर भीतीच्या छायेखाली वास्तव्य करीत आहेत. पावसाचा जोर वाढत असल्याने ग्रामस्थ भयभीत जीवन जगत आहेत.
मी माजी सरपंच सुनील दशरथ सपकाळ, राहणार रांजणी. आज दोन दिवसांच्या प पूर्वी ज्या भरपूर वृष्टी झालेली आहे पावसाची आणि आज आम्ही पाहण्यास आज आत्ता आम्ही पाहून आलेले आहे आणि पाहून आल्यानंतर ही आम्हाला परिस्थिती अशी जाणवलेली आहे की जे दोन हजार एकोणीसमध्ये ज्या पूर्वी भेगा पडल्या होत्या त्याच पद्धतीनं आताही भेगा पडलेल्या आहेत. त्यामुळे आम्ही ही पाहणी करून आलेले आहे. दोन दिवस पाऊस जरा का कमी कमी झाला आणि आज पाहणी करून आले असता आम्हाला ते निधारस आलं परत आलेलं आहे.
शेजारी उत्खनन होत आहे, शेजारी तो उत्खनन आहे
यानंतर आज ते उत्खनन झालेलं आहे आणि त्यामुळे ते भेगा पडलेले आहेत.
आणि त्या ग्रुंडावर चाललं आहे.
त्याचप्रमाणे आम्ही महू धरणामध्ये आम्ही प्रकल्पग्रस्त आहोत आणि आमचं गाव एकदम अडचणीमध्ये. आज रस्त्यालाही पाणी भरपूर, म्हणजे रिंग रोडचा बी प्रश्न आम्हाला भेडसावतो आहे. लोकांना गाडी वाहतूक आजारी पडले किंवा मुलांना शाळेतल्या मुलांना हा सर्व अगदी अडचणीचा विषय. आणि ज्याप्रमाणे हा जो रिंग रोड बी अजून तयार झालेला नाही काही आणि शासनाला आम्ही सांगूनसुद्धा तरी याची आपण सर्वांनी दखल घ्यावी शासनाने आणि आपण ह्या आमच्या गावासाठी जे काय असेल ते आपलं लक्ष आपले जे अधिकारी असतात म्हणजे जे भूतकालीन अधिकारी आहेत त्यांच्या जरा शहानिशा करून त्यांना घेऊन येऊन आपण ते चाचपणी करून आपण त्या आपल्या गावासाठी संरक्षण द्यावं, हे माझी सदिच्छा आहे आणि विनंती आहे.
मी रांजणीचा ग्रामस्थ आहे. माझं नाव शामराव गणपत रांजणे आहे. आमच्या गावाच्या पश्चिम बाजूच्या डोंगरामध्ये सन एकोणीसशे एकोणीस सालीसुद्धा अशीच तर डोंगराला चीर पडली होती, त्यापासून गावाला धोका आहे. शासनाला तात्पुरते त्या काळातसुद्धा निवारी शेड बनवले होते, परंतु हे वारंवार होत असल्यामुळं शासनाने याच्यावर ठोस काहीतरी उपाय करावा. आता आम्ही सुद्धा सगळे लोक भीतीच्या छायेमध्ये आहे. शासनाला विनंती की वारंवार होणाऱ्या ह्या भेगा, त्याच्या शेजारी जे काही शेतकऱ्यांनी उत्खनन केलं आहे, जे सी बी लावून माती काढली, त्यामुळे ह्या भेगा वाढतच चालल्यात. शासनाने याकडे लक्ष दिलं पाहिजे, हीच आमची विनंती.
रामचंद्र मारुती रांजणे. मी ग्रामपंचायत रांजणीचे सदस्य सदस्य आहे. एकोणीसशे दोन हजार एकोणीस साली असंच गावाच्या वरच्या बाजूला, पश्चिमेच्या बाजूला अशीच भेग पडली होती. परंतु तेथील शेतकरी दरवर्षी त्या शेतांची मशागत करून किंवा शेतं वजवून ते भेग मोजली होती. परंतु आता कालच्या पावसामुळं ते भेग आम्ही प्र प्रत्यक्ष पाहिली. तेव्हा शासनाने याचा विचार करावा आणि याच्यावर काहीतरी उपाय करावा, ही अशी आमची ग्रामस्थांची नम्र विनंती आहे. आम्ही अगोदरच धरण महू हातगेघर धरणामध्ये धरणग्रस्त असून आणि आता ही नैसर्गिक आपत्तीला तोंड देणं निर्माण झाल्यामुळं आम्हाला जास्तच भीती वाटते.